एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत अमृतवृक्ष या ॲप्लिकेशनवरती सर्व शिक्षकांना रजिस्ट्रेशन करणे अनिवार्य करण्यात आले आहे. सदर रजिस्ट्रेशन कसे करावे याची माहिती स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला हाईप करायला विसरू नका, कारण अशा प्रकारचं कंटेंट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळते. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण प्लेस्टोरवरती अमृतवृक्ष असे सर्च करणार आहोत. त्यानंतर आपण पाहू शकता या प्रकारे ॲप्लिकेशनचा इंटरफेस इथे ओपन होईल. त्याला डाउनलोड केल्यानंतर आपण त्याला ओपन करणार आहोत. ओपन केल्यानंतर इथं आपल्याला लोकेशनची परमिशन मागेल, कॅमेऱ्याची परमिशन मागेल. इथं आपण त्याला अलो करायचं आहे आणि ग्रँटेड म्हणायचं आहे. त्यानंतर इथं आपण ज्या परमिशन आहे त्या परमिशन इथं अलो करणार आहोत. येथे आपण पाहू शकता नोंदणीकृत युजर्स येथे लॉग इन करा, नवीन युजर्स नोंदणी करा. आता आपण नवीन युजर्स आहात म्हणून आपण नवीन युजर्सवर क्लिक करणार आहोत. सदरील पेज ओपन झाल्यानंतर वापरकर्ता प्रकार इथं आपण क्लिक करणार आहोत. उजव्या बाजूला ॲरोवरती आपण क्लिक करूया. आता आपण सिटीजन असाल तर सिटीजन घ्यावे आणि गव्हर्नमेंट प्रायव्हेट एजन्सी असेल तर आपण ते सिलेक्ट करणार आहोत. तर आपण गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे आपण गव्हर्नमेंट हे सिलेक्ट करूया. त्यानंतर इथं विभाग डिपार्टमेंट विचारलेला आहे. परत आपण उजव्या बाजूला ॲरोवरती क्लिक करणार आहोत आणि आपण स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंटशी निगडीत आहोत तर आपण स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंट निवडणार आहोत. आपण आपल्या परीने आपले डिपार्टमेंट निवडावे. त्यानंतर इथं आपला मोबाईल क्रमांक टाकावा आणि खाली ईमेल I D टाकून नोंदणी आपण करणार आहोत. येथे आपण पाहू शकता येथे मी माझा मोबाईल क्रमांक आणि ऑफिशियल ईमेल इथे टाकलेला आहे. आता आपण रजिस्टर असं म्हणणार आहोत. त्यानंतर थोड्या वेळातच आपल्याला इथे ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी इथे टाकून आपण कन्फर्म ओ टी पी म्हणणार आहोत. त्यानंतर थोडी प्रोसेसिंग होईल आणि आपण इथे पाहू शकता इथे आपलं रजिस्ट्रेशन हे यशस्वीरित्या कंप्लीट झालेले आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये सेकंड नंबरला हाईप द्यायला विसरू नका. हाईप हे अगदी मोफत असते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.